अभिनंदन तर आहेच. संगती संगती आणखी एक गुड न्यूज अशी आहे की जे गेले दोन वर्ष आपण सातत्याने सकल मातंग समाजाच्या वतीने जी आंदोलन मोर्चे करत होतो, त्याचं फलित म्हणून हे असे आपले समाजातले विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी घडावेत यासाठी आरटीची मागणी आपण करत होतो. त्याला सातत्याने तो रेटा समाजामधनं होत असताना वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे नेते असतील, वेगवेगळे आमदार असतील, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, या सकल मातंग समाजाच्या लोकांनी तर तो जनरेटा चालवलाच चालवला, पण विधानसभामध्ये जे काही इतर जाती धर्माचे आमदार आहेत त्यांनीही या गोष्टीला आपल्याला समर्थन दिल्यामुळं आज या ठिकाणी आरटीची निर्मिती होत आहे आणि त्याचा जी आर आज निघालेला आहे. आणि आता भविष्यात आपल्यामधले चांगले अधिकारी घडतील अशी अपेक्षा मी ठेवतो. आपल्यामधले ज्यांचे ज्यांचे विद्यार्थी शिक्षण घेत असतील त्याला पुढे चांगली संधी उपलब्ध करून देण्याचं काम या सकल मातंग समाजाच्या वतीने झालंय. त्यामुळं सकल मातंग समाजाच्या सर्व समन्वयकाचा आणि समाजातील छोट्याच्या छोट्या कार्यकर्त्यापासून घेऊन मोठ्याच्या मोठ्या राजकीय नेत्यापर्यंत सगळ्यांचं मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो. मास संघटनेच्या वतीने सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय.